नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवत येथील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज तीन जून दोन हजार चोवीस रोजी बघा सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती पाहिली असता मानवत येथेच थोडासा लो क्वालिटी कापूस सात हजार शंभर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत येथेच बघा सर्वोच्च सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत येथेच थोडासा लो क्वालिटी कापूस सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे तीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.